दिनांक 17 ऑक्टोबर 2025 या दिवशी वसुबारस आहे. वसुबारस म्हणजे काय, तर सवत्स धेनू म्हणजे त्याच्या वासरासोबत, गाय तिच्या वासरासोबत जी असते तिची केलेली पूजा, सवत्स धेनूची पूजा या दिवशी केली जाते तिन्ही सांजेच्या वेळेला. कारण गाय हे लक्ष्मीचं प्रतीक आहे. गायीमध्ये 33 कोटी देव आहेत असं म्हटलं जातं. एका गायीला जर आपण प्रदक्षिणा घातली, सवत्स धेनूला, हा वासरासकट जी असलेली गाय असते तिला जेव्हा एक प्रदक्षिणा घातली जाते तेव्हा अख्खी पृथ्वी प्रदक्षिणा घातलेल्याचं फळ आपल्याला मिळत असतं. अतिशय महत्त्वाचा हा दिवस आहे आणि या दिवसापासून दिवाळीला सुरुवात होते. तर तिन्ही सांजेला स्थिर लग्नावर संध्याकाळी 7:55 ते 9:53 हे स्थिर लग्न आहे, वृषभ लग्न आहे. या लग्नावर या वेळेमध्ये तुम्ही सवत्स धेनूची पूजा करा, तिला निरांजनाने ओवाळा आणि संध्याकाळी 7:55 ते 9:21 ही वेळ अतिशय शुभ आहे गायीची पूजा करायला. तर वसुबारस अशा प्रकारे तुम्ही सवत्स धेनूची पूजा करून साजरा करा.